कुरुंदवाड नगरपालिकेत राजर्षी शाहू आघाडीचे नगराध्यक्ष उमेदवार सौ मनीषा उदय डांगे यांच्यासह आमचे पूर्ण पॅनल निवडून येणार असल्याचं राजर्षी शाहू आघाडीचे नेते उमेदवार जवाहर पाटील यांनी मत व्यक्त केलंय. येथील पालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. दरम्यान आज रविवारी मोठं शक्ती प्रदर्शन करत पांढऱ्या टोप्या परिधान केलेल्या कार्यकर्त्यांसह जवाहर पाटील उर्फ अण्णा यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांनी प्रभाग क्रमांक सहा मधून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या मागे जनतेचं प्रेम आणि विश्वास असून हेच या निवडणुकीत त्यांच्या पत्त्यावर पडणार आहे. याआधी त्यांनी शहराच्या विकासात चांगलं योगदान दिलंय. यामुळं अण्णा आता जोरात तयारीला लागलेत. यावेळी बोलताना जनतेचा, शहराचा विकास करण्यासाठी पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरल्याचं त्यांनी सांगितलंय.
आता राजर्षी शाहू विकास आघाडी, जे आमचे नेते राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अ, ह्याच्या मार्गदर्शनाखाली जी आमची राजर्षी शाहू विकास आघाडी आहे, त्या राजर्षी शाहू विकास आघाडीकडून मी वार्ड नंबर सहामध्ये सर्वसाधारण या विभागात आता नामनिर्देशन पत्र सादर करतो आहे. माझ्याबरोबर जी ही जनता आहे सगळी, त्याचबरोबर माझ्याबरोबर असलेले आणखीन एक उमेदवार आहेत ते अ, गायकवाड आणि नगरा अ, नगराध्यक्षपदासाठी असलेले सौ मनीषा उदय डांगे, या सर्वांना आम्ही बहुमतानं निवडून आणू आणि सर्व नगरसेवकांना अगदी बहुमतानं निवडून आणू. कुरुंदवाडचं जे वीस नगरसेवक अधिक नगराध्यक्षपद सगळे एकवीसचे एकवीस आम्ही निवडून आणण्याचा निर्धार केला आहे आणि तो आम्ही पक्का करणारच आहे.